नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण कारल्याच्या वाणाबद्दल माहिती घेणार आहोत, खास करून Claus कंपनीच्या अनुष्का या नव्या वाणाबद्दल. सर्वप्रथम पाहूया कारल्याचे विविध प्रकार कुठले कुठले आहे. एक आहे चुहा कारले, दुसरे आहे मोठे चुहा कारले, तिसरे आहे मध्यम आकाराचे कारले ज्याची लांबी पंधरा ते अठरा सेंटीमीटर असते, लांब कारले ज्याची लांबी अठरा ते पंचवीस सेंटीमीटर इतकी असते. Claus कंपनीचे अनुष्का हे वाण लांब कारल्याच्या प्रकारात मोडते. याचे फळ अठरा ते बावीस सेंटीमीटर इतके लांब असते. आकर्षक गडद हिरव्या रंगाचे आणि काटेदार हे फळ असते. फळाचा दर्जा आणि आकर्षकता बाजारात खूपच मागणीची आहे. अनुष्का वाणाची लागवड आपण दोन प्रकारे करू शकतो. एक म्हणजे रोप तयार करून आणि दुसरी म्हणजे थेट बियाणे लावून. रोपे तयार होण्यासाठी तीस ते पस्तीस दिवस लागू शकतात. रोपांची लागवड ही सहा बाय तीन फूट या अंतरावर करावी. जर थेट बियाणे लावले तर प्रति एकर करिता सातशे ग्राम बियाण्याची गरज भासते, म्हणजे पन्नास ग्रामचे जवळपास चौदा पाकिटं लागतात. बियाणे लावल्यानंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांमध्ये कारल्याची पहिली तोडणी करता येते. कदाचित ते तो कालावधी पंचावन्न ते साठ दिवस सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर नियमित अंतराने तोडणी सुरूच राहते. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बियाणे कुठे उपलब्ध आहे? Claus कंपनीचे अनुष्का वाण आता KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असाल तरीही चिंता करू नका. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि आम्ही घरपोच बियाणे पाठवण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देऊ. जास्त उत्पादन, उत्तम दर्जा आणि आकर्षक फळांसाठी Claus कंपनीचे अनुष्का हे वाण उत्कृष्ट पर्याय ठरत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद आणि लवकरच भेटू नव्या माहितीसह.